नमस्कार, Pratiksha's Recipesमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण चंपाषष्ठी विशेष वांग्याचे भरीत आणि रोडग्याची रेसिपी पाहणार आहोत. वांग्याचं भरीत जे मी बनवलं आहे ना, अगदी झटपट 10 मिनिटांमध्ये तयार होणारं. गॅसवर वांगी न भाजता छान मस्त असं चमचमीत आज आपण वांग्याचं भरीत बघणार आहोत. रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे भरीत बनवण्याकरिता मस्त अशी मी जांभळ्या रंगाची गावरान वांगी घेतलेली आहे. गरेदार आहे, जास्त निब्बर नाही आहे, कवळी वांगी आहेत ही. आता वांगी स्वच्छ धुवून घेतली आहे. त्याचं जे देठ आहे, देठाचा भाग तो पूर्ण काढून घेतलाय. कढईमध्ये अर्धा चमचा तेल घातलंय. यामध्ये सर्व वांगी मी टाकून घेते. घरच्या झाडाची शेतातली वांगी आहे, त्यामुळे लहान मोठी दिसत असेल, एकसारखी नाही आहे ही वांगी, पण भरतासाठी खूप मस्त आहे. वरतून याला छान तेल लावून घेतलंय, थोडंसं तेलही टाकून घेतलं आणि थोडासा पाण्याचा हपका देखील मारला होता. आता उलटपलट करून एकदा भाजून घ्यायची आणि 5 मिनिटांसाठी झाकण ठेवून आपल्याला वाफून घ्यायची आहे. अधूनमधून झाकण काढून तुम्ही हलवून घेऊ शकता, म्हणजे कढाईला ती लागणार नाही किंवा जळणार नाही. थोड्याच वेळात बघा आतपर्यंत छान मऊ झालेली आहे वांगी, मस्तपैकी भाजल्या गेलेली आहेत. काढून घेऊयात. सुरी आतमध्ये वांग्यात घालून बघितली ना तर पटकन लक्षात येतं. आता वांगी थंड होईपर्यंत इथे आपण रोडगे तयार करून घेऊयात. तर बाजरीचं पीठ घेतलेलं आहे साधारण 1 कप. यामध्ये आम्ही मीठ वगैरे काही टाकत नाही भाकरी करताना. छान पाणी घालून अगोदर आपण मिश्रण याचं मस्त घट्टसर तयार करून घ्यायचं, जसं हवं आहे तसं. आणि त्यानंतर आपण हे मळून घेणार आहोत. तर मळण्यासाठी ना हाताचा जो तळवा असतो त्याची मदतीने छान मऊसूत असं हे बाजरीचं पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. त्यानंतर याचा छान उंडा तयार करून घेतला आणि त्याचे 5 छोटे छोटे उंडे तयार करून घेतलेत समान प्रमाणामध्ये, कारण याचे आपल्याला रोडगे बनवायचे. थोडक्यात काय तर छोट्या छोट्या भाकरीच बनवायच्या आहे. मस्त आता लाटी घेऊन अशी हातावर हलकीशी प्रेस करून घेतली. त्यानंतर खाली सुखं बाजरीचं पीठ लावायचं आणि एका हाताच्या किंवा अगोदर बोटाच्या मदतीने छान गोल गोल फिरवत मस्त अशी भाकर आपण थापून घ्यायची. दुसऱ्या हाताने भाकरीला आकार देत जायचा. मिश्रण जर व्यवस्थित तयार झालेलं असेल भाकरीच्या पिठाचं ना, तर तडे जात नाही, काही नाही, मस्त अशी भाकर थापता येते. आता पिठाची बाजू वरती करायची आहे तव्यावर आणि वरतून हलकीशी 1 मिनिटासाठी भाकर भाजली की वरतून पाणी लावून घ्यायचं एकसारखं. थोडीशीच वरची बाजू कोरडी झाली, पूर्णपणे पिठाची बाजू वाळू द्यायची नाही, नाहीतर चिरा पडू शकता भाकरीला. मग पलटून घेतली, खालच्या बाजूने हलकीशी भाजल्या गेलेली आहे आणि गॅसवर ठेवून मस्त अशी मोठ्या आचेवर छान भाकर टमटमीत फुगेपर्यंत मी मस्त भाजून घेतलेली आहे. जळू द्यायची नाही जास्त. बघा खूप छान फुलल्या गेलेले आहे. गॅसवर नसल भाजायची ना तर तुम्ही तव्यावर सुद्धा ही भाकरी भाजून घेऊ शकता. अशाच पद्धतीनं सर्व रोडगे मी तयार करून भाजून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघू शकाल तर फार छान मस्त असे हे सर्व रोडगे जे आहे ना ते फुगल्या गेलेले आहेत, फुलल्या गेलेले आहेत.
आता त्याचबरोबर इथे रोडगे आपले तयार आहे. वांगीसुद्धा थंड झालेली आहे. अगोदर फोडून बघायची, आतमध्ये काही नाही आहे अळी वगैरे, मस्त वांगी निघालेली आहेत. साल मात्र काढायची असेल तर काढून घ्यायची. मॅश करून घेतलं हे सर्व वांगं. आता यामध्ये वरतून कच्चंच आपल्याला साहित्य टाकायचं आहे, परतवायचं नाही आहे. चवीनुसार मीठ टाकलं आहे, 1 चमचा लाल तिखट आहे, अर्धा चमचा कांदा लसूण मसाला टाकला आहे. यामुळे फार छान चव येते, नक्की ट्राय करा. आणि त्यानंतर कच्चा कांदा नवा जो असतो लाल कांदा बारीकसर चिरून यामध्ये घातला आहे. तेल घातलं आहे 1 ते 2 मोठा चमचा आणि त्याच लाल कांद्याची पात घातली आहे. अगदी थोडीशीच टाकली आहे, जास्त चव याची ना भरतामध्ये खूपच छान लागत नाही, कमी प्रमाणात कांद्याची पात घालायची आणि मिक्स करून घ्यायचं. तयार आहे झटपट असं अगदी 5 ते 10 मिनिटांमध्ये वांग्याचं भरीत. कच्चा कांदा घातलाय, कच्चं तेल आहे, याची चव ना अप्रतिम लागते. रोज नाही पण कधीमधी कच्च्या कांद्याचं आणि कच्च्या तेलाचं हे भरीत तुम्ही नक्की ट्राय करू शकता. आता एका रोडग्यावरती ना नैवेद्यासाठी काढून घेतलेला आहे. बऱ्याच घरांमध्ये एक वयस्कर माणूस नक्कीच चंपाषष्ठीपर्यंत नवा कांदा किंवा कांद्याची भाजी देखील खात नाही आणि ज्या वेळेला हा नैवेद्य अर्पण होतो त्यावेळेलापासून ते वांगी किंवा कांदा खायला सुरुवात करतात. तर आता रोडग्यांवर थोडासा भंडारा टाकून घेतला आहे आणि नैवेद्यावरही थोडासा टाकून घेतलेला आहे. तयार आहे आपलं वांग्याचं भरीत, झटपट तयार होणार आणि रोडगे. नक्की रेसिपी करून बघा, केल्यानंतर कशी झाली हे कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडल्यास रेसिपीला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असे एका छानशा मस्त रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.